काय करते करुणा?
काय नाही वा, त्या भांडी घासायची.
लय बोर वाटायला लागली का मला?
काय वैताग आलाय काम करून करून, करू वाट नाही आता.
दर जरा मिसरी लाव.
यो बाबा.
अग लय टेन्शन आले तुला, बोर वाटायला लागली म्हणून म्हणते.
नको बाई, माझ्या पोटात गोळा बिळा यायचा उगाच.
अगं नाही, मला नाही आला आजपर्यंत गोळा आणि तुला बरा येतोय.
नको बाई.
लावून शिक.
नको, माझी सासू येईल आता गेली गावात.
काय सासूला भीती, दोन लेकरं झाल्या तरी.
नको बाई, नको नको उगं मला चक्कर बिक्कर आली म्हणजे काय करू?
बघ आता. नाही येत चक्कर, तू लाव सगळं भरा भरा काम करशील मिसरी लावली की.
नको.
अगं बाई काय पोरगी, लाव मिसरी. धरून शिक. तू लावून तर बघ, लय काम करशील.
नको आता.
लावून बघ, तू म्हणशील बाय आते आम्हाला रोज मिसरी देत जा.
हा.
याक कशाला लाव तू.
चक्कर बिक्कर आली म्हणजे काय करू?
नाही चक्कर येत ग, लाव तू, लय काम करीत राहशील.
ह्यानं काम होतंय होय?
हा लय काम उरकत. लाव पटापटा लाव.
खरं म्हणता काय?
हा तू लावून बघ तुला किती काम उरकन. तू म्हणशील आता खरंच आहो मिसरी लावलं लय काम होते.
नको बाई आत्या, चक्कर बिक्कर आली म्हणजे काय करू?
अगं लाव तू, लाव, लय काम उरकत आहे, चक्कर नाही येत, लाव.
आणि सासून बैसून बघितलं म्हणजे सांगायचे नवऱ्याला माझ्या.
दोन लेकर होस तर काय सासूला भीतीस बाई तू? लाव.
नवरा द्यायचा मला शिव्या हान बिन.
असं टेन्शन मध्ये बसू तर फार फारा मिसरी लावायची की काम करायचं, काम बी उरकत.
उरकत काय?
हा लय उरकत, तू लावून तर बघ.
आणि हे कुठे भेटते, हिला काय म्हणायचं दुकानात?
तू लाव मग तुला ह्याचं नाव सांगते. लाव की कचा कचा.
बघा बाई आत्या.
अगं तू लावली की भरा भरा सर घरातलं काम करशील तू. आणि दोन लेकरं होस तर सासूच नाव सांगते तो तोंड किती वाकडं करते. लाव की गपा गपा.
आत्या बघा बाय.
अगं बया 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 बया, काय ग, काय चाललंय? हा अजून तर भांड्याचा पुचका तसाच आहे ह्यो. काय करीत होती? तशी का ना बायला म्हणे मान हली होती.
काय नाही आत्या, घासत होती भांडी आता.
तुम्ही कवाशी आलात? हा होय, बरं झालं. मी गावात गेलेली कळलं होतं काय तुला?
तुम्ही लवकर आलात हो आत्या.
म्हणजे उशिरा यायचं होतं का?
नाही नाही, बरं झालं लवकर आलात.
हा हा होय.
हम्म.
हे काय चाललंय हे उद्या काय चाललंय ह्यो?
काय नाही, भांडी घासत होती.
भांडी घासती होय.
हम्म.
हे काय केलं या कागदात काय होतं हे?
काय की बाई, ह्या आत्यानं आणलं होतं.
बाय साडी लावून बाजूला झाली बा इलाळी तुमची बघा.
आत्याने आणलं होतं.
हम्म.
हे काय आहे तुला माहित नाही वे? ह्याचा वास येत नाही वे अजिबात.
हम्म.
हा
नाही बाई आत्या, ती क- काय होतं काय माहिती.
हो असली सून असली साडी लावून.
होय का?
काय झालं?
काय
काय नाही बाय, ती म्हणली मिसरी द्या, आता मी दिली.
तिच्यापाशी तर कवा पिढीत नाही असलं.
मारलं बाई आत्या. अहो आत्या, मी नाही मागितली, काय बी खोटं सांगतात त्या.
खोटं सांगतात म्हणजे.
हा, मी बरी मागन बरी का हाय मला माहित बी नाही.
होय का?
नाही बाया, तिनेच मागितली होती.
मागितली होती म्हणतो दिली.
आत्या किती खोटं बोलतात बघा हे. मला म्हणल्या मला म्हणल्या हे खाल्ल्यावर काम लय फास्ट होत्यात म्हणल्या मला म्हणल्या.
बघ बाय, असली सून असती वय, सासू आली तर पगाळली.
गचांडती होय मला पार सांगायला.
बघ बाय आता.
आणि जरा लाजा शर्माचं जरा उसक भान ठेवावा. हा लोकाच्या सुनांना येऊन अशा मिसऱ्या.
काय बाया मिसरी लावीत होती, ती म्हणली आता मला लय बोर झाले, मी मला मिसरी द्या, मी दिली.
हा बोर झाली म्हणून तो तिला एनर्जी आणली वय.
ती म्हणली बाया बोर
आत्या
हा
झालंय म्हणून मी दिली, मला काय माहित कसं बोर होतंय ते.
आपण बी तिकडून लावत लावत आल्या तर मला धर तू बी असं केलंय, धर तू बी लाव.
ए बाया, सोना तुझ्या सासूचं माया भांडण लावून देते काय? तिकडे पळ, तिकडे बघ.
अगं हिकडे हिकडे तू पडेल, पळू नको, हिकडे तू आडेल, हिथं हिथं आडेल, हिथं आडेल, जवळ ये माझ्या, जरा जवळ येऊन सांग मला काय आहे ती.
बघ आता बरीच दिस लाडी खुशाल सासूला सांगते आत्या मला दे.
तिने तुला सांगितलं की ह्या कोरड्या विहिरीत उडी टाक, टाकशील का तू? होय काय बाजिंदे?
हा
हा तिचं नाव सांगत, तिनेच दिली मला. तिने
आ मग आता त्यांनीच आणून मी काय मागाय घरी गेलती काय तेव्हा त्यांच्या?
तिने गु दिला तर लावशील का तू? होय ग दाताला?
आजपर्यंत एवढी खोटी बाय नाही बाय बघितली कुणावर बी आदत घ्यायची.
आत्या ह्यांनीच आणून दिली आणि आता बघा.
मला माहिती आहे ना
हा
ए काय सांगत इलाळे तसलं
तिच्यापाशी असती का नसती.
काय
सासूला वाढून
हा
काय मग आत्या अजून कसं म्हणत्यात, काम लय फास्ट होत्यात, लय उरकत्यात असं सांगत होते मला.
वाढून.
अगं मग तिला टेंबाच ठेवायचा आहे ना, घराचं वाटोळ करायचंय, तलबी लावायच्या सुनांना, सुना अशा बोंबलत मिसरी घालीत हिंडल्या पाहिजेत.
अगं इलाळे काय सासूचं माया भांडण लावून देते का?
बघा अजून मला शिव्या द्यायच्यात.
हा तुझी सासू भांडणारी फटाकडी आहे म्हणून मायावर जोडती काय?
मग कशाला आला ते तुम्हाला मिसरी द्यायला?
अगं दोघे दोघे भांडायला लागला काय मला आता वय ग?
अगं मी फटाकडी आहे तुला माहिती आहे ना, मग काय धक मारायचं का माझ्या घरी इथं?
हम्म पदून खाऊन सुना यायला लागली तू झक माराय काय?
वय ग. आ
माझा रस्ता येऊ जायचा.
रस्ता आहे मग माझ्या सुनाच्या बरं अंगावर आला तो रस्ता मिसरी द्यायला.
अगं इथून माझ्या जायचा रस्ता आहे, मला काय माहिती तुझी सून इलाळी अशी भांडण लावून देईन म्हणून.
आ ही लाळी अशी वर तोंड करून बोलत अजून.
म्हणून मिसरी देता होय?
हा बरीच आगाव आहेस.
बघा आत्या, मिश्री देऊन त्या देऊन मलाच गप म्हण.
आणि तुला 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 लाज नव्हती वाटत होय तुला?
काय ग तशी हाणती का? मला काय करायची
मिसरी तिने दिली की तो बसली बोकन भरीत होय ग?
हाणती का? लय आगाव आहे, चार चार करून चाड्या लावती, लावायची ती लावायची, ग बसायचं.
हा येऊन दे त्याला संध्याकाळी, मग तो सोमवार बघते. नाही तो पाठीचं धिरडण गुळवणी केलं ना मला इचर.
त्यांनी कशाला आणून द्यायची मला?
हा तुला आदलच घडी पाहिजे. परत कुणी असे आल्या ना आयऱ्या गायऱ्या मिसरी धरण तंबाखू धर.
मग आम्ही काय आयरे गैरे आहेत? आम्ही आयरे गैरे आहेत होय.
कोण आहे तर मग?
हा आयरे गैरे आहेत काय आम्ही?
हा मग आमच्या घरी येऊन आमच्या सुनांना मिसरीचा तलबा लावायच्या.
आमचा रस्ता यो, तुमचं घर रस्त्यावर आहे, आम्ही काय करायचं?
एवढी पैशावाली झाली काय तू?
कशाची पैसे लागत आहेत का मिसरी?
ताल घाल ना तिकडं तो मिसरीची. माझ्या सुनाला इथं मिसरी आणून देती.
बाया चांगलंच जमतंय बाया, सुनासारखं भांडाय उलट पालत.
आत्या अजून, ओ आत्या अजून काय म्हण,
ए गप्पा आत्यावाले,
काय
मला म्हणत्यात तुला दुकानात ना आणून देईन म्हण.
आत्या आत्या करून आत्या दिली चढवून मायावर लावून आणि आत्या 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 बी लगेच सुनाचं ऐकती.
हा पैशावाली नाही वे दुकानात आणून द्यायला.
मी पैसेवाली
तुम्ही म्हणला नाहीत होय मग?
अगं रोजगार हमीच्या कामाला जातीस म्हणून तरी बरं आहे.
मग माझे पैसे तुला देऊ काय रोजगार हमीचे काय आलेले?
नाही मला कशाला देते?
हा तेव्हा ताल घाल म्हणती सुनाला मै मिसरी.
माझ्या सुनाला मिसरी आणून दे की, म्हणजे माझी सून ट्रेन होईन मिसरी लावाय.
तोय सून म्हणली द्या बाया उलसी का आत्या काय करतात, मी वळाले इकडं, मग दिली
हा
आयो आत्या काय करते ग करुणा, टेन्शन मध्ये बसली ग करुणा, असं म्हणत होत्या मला त्या.
तिला मिसरी. अगं लय इलाळी दडा तू.
ती इलाळी आहे वे आणि तू पगळी.
हा कायची पगडी इलाळी, तुम्हाला बरं जमतंय दोघी सास सुनाला एखाद्याला भांडाय नाही होय, गरीब सरीब बायांना.
मग अग अगं मग भांडायचं भ्या वाटतंय ना. वाट वाकडी करून माझ्या सुनाकडे यायचंच नाही. मी घरी असते तर गोष्ट अलग होती.
आता इथून वाटा असले कुठून जावा मी डोक्यावर पाय घेऊन?
मग डो सरळ वाटाने जायचं ना आपल्या कामाला आपण.
नाही नाही, डोक्यावर पाय घेऊनच जायला पाहिजे तुमच्या घरापासून.
डोक्यावर पाय घेऊन तुला म्हणलं डोक्यावर पाय घेऊन चल.
तसंच करावं लागन उद्यापासून. का तर तोय सून ही लाडी असली आणि मग काय इथून काय येतात तू वाट वाकडी केली, मग आम्ही जावं डोक्यावर पाय घेऊन.
आणि डोक्यावर पाय घेऊन चालल्यावर तुला चला येईन का? अगं मग तो सरळ यायचं आणि सरळ जायचं. हिथं माझ्या सोनापाशी वळायचं कारण काय होती तुला?
सरळच चालले होते.
आ
हे सून म्हणलेलं आहे टेन्शन मध्ये हाय बघा. हे पलीकड सर, आत्या आत्या करू करू बोल.
नाही वाटत काय सर पलीकड ग बसा.
हा आत्याला चढावर घाली ती.
आत्या ह्याने काय चढावर घालते सांगतो का त्यांना आता ग बसायला?
तिकडं. हा काय ग बस ग म्हणली मी लय टेन्शन मध्ये कसलं बोर होतंय मला.
एकतर मशरीला
मी दिली मिसरी तुला आणि सासून तू सासू मायावर घालून चढवून भांडण लावून देती
मला बोर होत होतं, मी काय तर
अगं
आणि सासू बी तुझं ऐकती बघ लगेच मला भांडायला.
केलं असतं. मग काय तुमचं ऐकावं का सासून माझी?
आणि दोघी दोघी भांडतात ग इलाळ्यांनो. मी एकटी पडले म्हणून आणू का माझ्या भावकीतल्या बाया बोलवून
अगं दम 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 थोडं ऐकून घे.
आलं जावा जावा बघू
आणू का?
ए
काय ऐकून
कोण येतंय.
बाई दम थोडं ऐकून घे.
घ्यायचं? हे बाय अंगाला हात लावू नको.
अगं बाय अगं करंट लागतोय काय माझ्याकडून तुला?
हा आणि मग अंगाला हात लावू नको.
हा
दोघे दोघे धरू धरू मला हे करता काय होय सासून सुना?
धरो धरो हे करतात काय? तिला लय ती आळसाला होती, ही झालती बरी नाही दारूचा तुकडा आणून दिलास तिला पियाला.
हा मी काय एवढी
आयो
आ
येडी आहे का?
आत्या,
पागल आहे काय मी?
आता सीनी असती तर मिसरी लावाय दिली असती का?
दारू पिते काय मी?
ओ आत्या ती
दारू पिते काय तुकडा आणून
आ
बी उद्या आणून देते म्हणतात.
द्यायला? काय इलाळी काय नुखी एक बाई बेकार आहे असली सून आहे काही.
बाई बेकार आहे.
तिथून यायचं पाय कापड बांधून आणि हिथं दुसऱ्याच्या सुनांना मिसरी तंबाखू सवय लावायला.
हा पाय कापड बांधून कसली सून टप टप कसं वाकडं येटावून. अगं सुनत चाबरी तुझी, सून चाबरी, तिला दापा आधी.
हा सुन सुन चाबरी तू गाबरी गोबरी.
हा बघ. हा चाबऱ्या सुनाला दापायचं सोडून आम्हाला भांडती आणि हळूहळू मला दाखवती.
हा टपकीन येऊन मिसरी द्यायला.
हा आणि लय भांडणाऱ्या पडलात काय तुम्ही?
अगं पटाया पाहिजे काहीतरी जीवाला उलसक.
काय पटे आम्ही लोकांच्या जातो, आमच्या सुनाकडे येतात बाय दुसऱ्या बाय, आम्ही काय एवढं भांडत नाही.
हा
आणि बसली भांडून चाडी लावून ती गुगली चाडी लावून बसली.
काय मी गुगली आहे काय?
बसा तिकडे डोक्या फोडू एकमेकीचे.
आ मशरी आणून
तुला काय करायचं?
आता आम्ही डोकं फोडितो आणि तू जा आता
दिली ती दिली ना, अजून वरण मलाच गुगली.
बघा तिकडं, बघा तिकडं मला
गुलू गुलू तिकडं अजून दुसऱ्याची सून गाठ एखादी.
बघा तिकडं तुमच्या बघा जा.
हा एक दोघी गाठावात म्हणजे मिसरीला सवय लावशील.
बरे जा.
परत इकडं आली ना सांगितलं नाही म्हणशील. तू तने वानाची तुला काय झालंय का?